एकतपूर जिल्हा परिषद गटातून सौ सिंधुताई मोहन आलदर.
आणि केलेला आहे आणि लोकांचा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने इथं प्रतिसाद आहे. नागरिकांना एकच आवाहन करतोय की या ठिकाणी तिन्ही तिन्ही उमेदवार सुशिक्षित आहेत, चांगले आहेत, उच्च शिक्षित आहेत. ह्या सर्व लोकांनी, या जनतेनं त्यांना भरभरून मतदान देऊन त्यांना निवडून देण्याचं एवढेच आम्ही आवाहन करतो.
सिंधुताई मोहन आलदर एखतपूर गटातून उमेदवार आहे.
वारं चांगलं आहे. शेकाप पक्ष आणि दीपक आबा गटाचं इथं बळ आहे आणि या तिन्ही उमेदवारांना माहीत आहे लोकांच्या मध्ये मिसळून कसं लोकांच्या प्रश्न सोडवता येतील. या तिन्ही उमेदवार ग्राउंडचे आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करू शकतील.
मित्रांनो, मी अमोल. मित्रांनो, सध्या पंचायत समिती असो, जिल्हा परिषदेचं वारं सर्वच ठिकाणी होत असलेलं आपल्याला दिसून येत आहे. आज आपण सांगोला तालुक्यातील एकतपूर जिल्हा परिषद गटामध्ये आलो आहे. या ठिकाणी उमेदवार कोणता असणार आहे आणि त्याविषयी आपण सर्व काही अशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. भैया, आपला एकतपूर जिल्हा परिषद गट आहे, या ठिकाणी काय कसं सांगू शकाल, कोण आहे उमेदवार?
एकतपूर जिल्हा परिषद गटातून सौ सिंधुताई मोहन आलदर ह्या उमेदवार आहेत आणि वाकी पंचायत समिती गणातून स्मिता गोडसे आणि एकतपूर गणातून सुवर्णा नवले ह्या तीन उमेदवार आहेत. सांगोला विकास आघाडी याच्यातून ह्या तीन उमेदवार आहेत. यांचं बऱ्यापैकी वातावरण चालू आहे. त्यांचं काम चांगलं आहे. त्यांनी आपापल्या गावामध्ये चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे अगोदर आणि इथून पुढेही एकतपूर जिल्हा परिषद गटामध्ये येणारी जी कामं आहे ती तळागाळापर्यंत पोचून ही काम करणारी लोक आहेत. तिन्ही महिला सुशिक्षित महिला आहेत. तिन्हीही महिला शिकलेल्या आहेत. सभागृहात जाऊन त्यांचे काय प्रश्न असतील हे मांडू शकतात. अतिशय चांगल्या उमेदवार आहेत.
मामा, काय सांगू शकाल, काय आता एकतपूर जिल्हा परिषद गट निवडणूक लागली आहे, काय आपलं नाव काय आहे प्रथमतः?
वाळखिंडे.
काय कोण आहे उमेदवार आता सध्या इथं?
मोहन बापू आलदर.
काय सांगू शकाल त्यांच्याविषयी? काय
त्यांचे एक येणारी, निवडून येणारी, निवडून येते.
आपल्यासोबत अजूनही काय नागरिक आहेत, काय सांगू शकाल, काय कोण आहे इथं उमेदवार, कोण आहे सध्या?
सिंधुताई मोहन आलदर एखतपूर गटातून उमेदवार आहे.
प्रचार यंत्रणा काय कशा पद्धतीने सुरू आहे काय इकडे?
चांगल्या प्रकारे.
लोकांचा कसा प्रतिसाद आहे महत्वाचं म्हणजे?
चांगला प्रतिसाद आहे आणि ते निवडून पण येतील, चांगल्या मताने निवडून येतील.
तुम्ही काय सांगू शकाल, काय कोणाचा वार आहे, काय बाया, काय सांगू शकाल आपण?
एकतपूर जिल्हा परिषद गट हा पारंपरिकतेने शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला राहिला आहे आणि येणाऱ्या भविष्य काळात आलेल्या निवडणुकीच्या सामोरे जाऊन आम्ही हाही एखतपूर गट कसा या शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीमागं राहिला आणि शेतकरी कामगार पक्षाचा लाल झेंडा एखतपूर गटात, त्याच्यात दोन पंचायत समिती गण आहेत, त्या दोन्ही पंचायत समिती गण आणि एकतपूर जिल्हा परिषद पंचायत समिती आपलं सॉरी जिल्हा परिषद हा अबाधित राहून तिन्ही उमेदवार निवडून देण्याचा 100% आम्ही प्रयत्न करू.
आपल्यासोबत काय नागरिक या, काय सांगू शकाल, या पुढे या, इकडे या, काय सांगू शकाल, काय काय म्हणतं एकतपुर जिल्हा परिषद गटावर?
आता कसं झालंय, सांगोला तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष असेल, माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांचा गट, हे दोन्ही एकत्र आलेत आणि एकत्र येऊन या सांगोला तालुक्यातील सगळ्या जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समिती निवडणुका असेल, ह्याच्यासाठी एकत्र येऊन ते लढायला लागलेले.
काय असणार आहे विकासाचं, काय ध्येय धोरण असणार आहे?
विकासाचं कसं, या सांगोला तालुक्यामध्ये जे विकास रखडलेला आहे, रस्ते, वीज, पाणी या अशा जे काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगतो, शेतकरी अडचणी आहेत त्या ही सोडवण्याचा प्रयत्न 100% दोघे याच्या माध्यमातून करतील.
आज सकाळी आपण इथं एकतपुर जिल्हा परिषद गटाचं वाकी गणात या आज प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय, याला कसा प्रतिसाद होता काय सकाळी?
या एकतपुर जिल्हा परिषद गटामध्ये दीपक आबा गटातील आणि शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेते मंडळी एकत्र येऊन या ठिकाणी या एकतपुर जिल्हा परिषद गट आणि वाकी पंचायत समिती गण आणि एकतपूर पंचायत समिती गणाचा या आमच्या गावामध्ये मारुती देवाला नारळ फोडून, श्रीफळ फोडून ह्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे आणि लोकांचा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने इथं प्रतिसाद आहे.
एकंदरीतच पुढील आता प्रचार तर सुरूच आहे, नागरिकांना काय आव्हान करायला आपण?
नागरिकांना एकच आवाहन करतोय की या ठिकाणी तिन्ही तिन्ही उमेदवार सुशिक्षित आहेत, चांगले आहेत, उच्च शिक्षित आहेत. ह्या सर्व लोकांनी, या जनतेनं त्यांना भरभरून मतदान देऊन त्यांना निवडून देण्याचं एवढेच आम्ही आवाहन करतोय.
शेकाप पक्ष आणि दीपक आबा गटाचं इथं बळ आहे आणि या तिन्ही उमेदवारांना माहीत आहे लोकांच्या मध्ये मिसळून कसं लोकांच्या प्रश्न सोडवता येतील. या तिन्ही उमेदवार ग्राउंडचे आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करू शकतील असं मत आहे.